संक्रांतीच्या दिवशी sugad pujan कशी करावी आणि यंदाच्या वर्षी मकर संक्रांती ही कधी आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. नमस्कार, मी Komal, Komal's kitchen and lifestyle Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. तर संक्रांतीच्या आधी बाजारात आपल्याला सुगड पूजनासाठी अशा प्रकारचे सुगड किंवा खण बाजारात विक्रीसाठी उपलब्ध झालेले दिसतात. एका सवासणीचे 5 खण आणि तुळशीचा एक छोटा खण, त्याचबरोबर एक प्लेट असे आपल्याला हे खण विकत घ्यायचे असतात. त्यानंतर संक्रांती दिवशी हे खण किंवा सुगड स्वच्छ धुवून किंवा पुसून घ्यायचे आहे. त्याला चहू बाजूने हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. घरात आम्ही तिघी जणी असल्यामुळे तिघींचे खण एकत्रित इथे मी पूजलेले आहे. तर आता आपल्याला प्रश्न पडतो की हे खण नेमके कुठे पुजायचे? तर देवघरामध्ये जागा असेल तर तुम्ही देवघरामध्ये देखील हे खण पूजू शकता किंवा देवघरामध्ये जागा नसल्यास देवघराच्या साईडला एका पाटावर, चौरंगावर किंवा अशा पद्धतीने जर देवघर मोठे असेल तर त्याच्या साईडला असे हे खण तुम्ही पूजू शकता. इथे मी चहू बाजूने खणाला हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर हा छोटा जो खण आहे तो तुळशीचा आहे. प्लेटमध्ये मी इथे तीळ आणि गूळ ठेवलेले आहेत. काही फुले आता मी या खणांना वाहून घेते. हे जे खण आहेत या खणाची पूजा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर आमच्या इथे आम्ही संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगी दिवशी या खणाची पूजा अशा पद्धतीने करतो. फक्त त्याच्यामध्ये जो मकर संक्रांतीचा ओवसा असतो म्हणजे जे काही धान्य आपण भाजी भरतो ते भरायचे नाही, फक्त हळदी कुंकू लावून हे सुगड आपल्याला अशा पद्धतीने पूजायचे आहेत. आणि त्या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि शेंगसोल्याची भाजी याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांती दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर उदबत्ती धूपारती ओवाळून मनोभावे पूजा करायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांती दिवशी या खणांमध्ये म्हणजे आपण जे खण पूजलेले आहे त्या खणांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या भरल्या जातात. तिथीनुसार यंदाच्या वर्षी मकर संक्रांत हा सण 15 जानेवारी रोजी साजरा केला जाणार असून याच दिवशी आपल्याला मकर संक्रांत साजरी करायची आहे. तसे सांगायचे झाले तर विशेषतः मकर संक्रांत हा सण आपल्याला निसर्गाशी जोडतो. निसर्गामध्ये या काळामध्ये जेवढ्या भाज्या पिकतात त्या भाज्यांचा उपयोग या खणांमध्ये भरण्यासाठी केला जातो. तर साधारणतः या खणांमध्ये आपल्याला हरभरा, वटाणा, पावटा, घेवडा, भुईमुगाचे शेंगा, बोरे, ऊस, गाजर, त्याचबरोबर आपल्याला ज्वारीची कणसे आणि गव्हाच्या ओंब्या आणि बिब्ब, त्याचबरोबर या खणांमध्ये आपल्याला थोडे थोडे तीळ देखील टाकायचे आहे.
तर अशा पद्धतीने हे सर्व भाज्या मिक्स करून आपल्याला या खणांमध्ये भरायचे आहे आणि अशा प्रकारे पूजेची मांडणी करायची आहे. तर अशा प्रकारे खणांमध्ये ओवसा भरून झाल्यानंतर आपल्याला देवघरातील देवांना आणि तुळशीला त्याचबरोबर सूर्याला देखील या दिवशी पूजा करून ओवसायचे आहे. त्याचे देखील विशेष फळ आपल्याला मिळते. त्याच्यानंतर जवळपास कुठे मंदिर असेल तर मंदिरात जाऊन देखील देवाला ओवसले जाते आणि विडे घेतले जातात. तर संक्रांतीचे विडे कसे घ्यायचे याचा देखील सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो देखील व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. त्याच्यानंतर सवासणींना हळदी कुंकू आणि तिळगुळ देऊन ओवसले जाते. तर इथे जी ओवसण्याची पद्धत आहे ती वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची असते. तर तुमच्या भागामध्ये जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ओवसू शकता. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपला इथेच पूर्ण झालेला आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आजचा हा व्हिडिओ आपला इथेच पूर्ण झालेला आहे. पुन्हा भेटूयात आपण अशाच छान छान व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.